ज्यांनी साधी पानटपरी काढली नाही त्यांना अशोकराव माने यांचे योगदान काय कळणार? शिवाजीराव सांगले यांनी डागली विरोधकांवर तोफ. दलित मित्र अशोकराव माने हे सर्वसामान्य जनतेला परिचित आहेत. त्यांनी हजारो तरुणांच्या हाताला काम दिले आहे. सामाजिक कार्यात सहभाग घेतला. त्यांचे योगदान मोठे आहे. असे असताना ज्यांनी साधी पानटपरी काढली नाही त्यांनी आत्मपरीक्षण करावे, अशी तोफ शिरोळचे नेते शिवाजीराव सांगले यांनी विरोधकांवर डागली. शिरोळमध्ये भाजपाचे उमेदवार अशोकराव माने यांच्या प्रचारार्थ पदयात्रा काढण्यात आली. यावेळी बोलताना शिवाजीराव सांगले म्हणाले, अशोकराव मानेंनी निर्माण केलेल्या संस्थेत आज हजारो तरुणांना हाताला काम मिळाले आहे. शिरोळ आणि परिसराच्या विकासासाठी अशोकराव मानेच योगदान सर्वश्रेष्ठ आहे. ते आजतागत साधी पानटपरी काढणं देखील ज्यांना जमलं नाही त्यांना काय कळणार, असं म्हणत टीकाकारांवर तोफ डागली. शिरोळात शिरोळ जिल्हा परिषदचे भाजपाचे उमेदवार अशोकराव माने, आकिवाट पंचायत समितीचे उमेदवार विनोद कागले आणि शिरोळ पंचायत समितीचे उमेदवार योगिता कांबळे यांच्या प्रचारार्थ पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेला उदंड प्रतिसाद मिळाला. यावेळी बोलताना शिवाजीराव सांगले यांनी अशोकराव माने यांच्या समाजकार्याचा आढावा घेत त्यांनी शिरोळ आणि परिसराच्या विकासासाठी दिलेले योगदान स्पष्ट करत घरात बसून तोंड सोडणाऱ्या टीकाकारांवर तोफ डागली. पाहूया ते काय म्हणाले.
माने जिल्हा परिषद निवडणूक लढावा लागले आणि सर्वच राजकीय पक्षात त्यांचे मित्र आहेत. माझ्या एका विशिष्ट गटाचा शिक्का आहे, तरी मी त्यांच्या पाठीशी काय राहिलो. आजात व्यक्तिमत्व, अजात शत्रू, येईल त्याला उदात्त अंतकरणानं मदत करणे हे अशोक मान्याचं ब्रीदवाक्य आहे. त्यामुळे पक्ष, व्यक्ती, गट, तट सोडून आम्ही त्यांच्या मागं राहिलोय. आता विशिष्ट पद्धतीने इथली निवडणूक लादली गेली ह्यांच्यावर. खरं म्हणजे अशा व्यक्तीची बिनविरोध निवड व्हायला पाहिजे होती, पण आता इतर पक्षांना नावं घ्यायची काय गरज नाही. आमच्यातलीच काही उसने घेऊन लढा लागलेत. ह्यांनी सूतगिरणी उभा केली, इंडस्ट्री उभा केली. जे आमच्या विरोधात लढा लागल्यात तिने आपल्या मनाला विचारावं की आपण एक कोऑपरेटिव्ह पानपट्टीचं दुकान तरी काढू शकलो काय राजकीय जीवनात.
तुम्ही तसं थेट उतरलाय अशोक बापूंच्या प्रचारात हो त्यांच्यासाठी.
हो.
तसं थेट प्रचारात न उतरता काही जण अंतर्गत मदत करायला का?
100% मी उतरल्याचा
त्याचा फायदा होणार.
101% झालाय, 101% पुढे आहेत ते.
विजयाची वाटचाल नाही तर विजयाकडे कूच आहे का?
विजयाच्या पुढे आहे आता मी, विजयाच्या पुढे आहे.
शिरोळ जिल्हा परिषद मतदारसंघातले उमेदवार दलित मित्र अशोकरावजी माने, तसेच शिरोळ पंचायत समिती मतदारसंघातील उमेदवार योगिता कांबळे, तसेच शिरोळ अकिवाट मजरेवाडी आणि तेरवाड या चार गावातून एक पंचायत समितीचा गण आहे. त्यातले उमेदवार विनोद कागले यांचं तिघांचंही चिन्ह कमळ आहे. मी प्रचार प्रमुख या नात्याने सांगतो, तिघही उमेदवार 100% निवडून आलेले आहेत आणि बापूंचा हा उच्चांक जिल्ह्यात होणार आहे एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि इथून पुढे असंच त्यांना समाजकार्याची लोकांनी संधी द्यावी.
आता जी 21 तारखेला जी निवडणूक होऊ घातलेली आहे जिल्हा परिषद पंचायत समिती, त्यात आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघातनं अशोकराव माने, तसंच शिरोळ पूर्व भागातनं योगिता कांबळे आणि पश्चिम भागातनं विनोद कागले हे आमचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तिन्ही प्रचंड मतांना निवडून येणार आहेत, यात काही शंका नाही. आणि ह्या गावात तुम्ही जरी गुपित बातम्या जर CBIचा रिपोर्ट घेतला तरी लाखोच्या संख्येने हे सगळं गाव आमचं आता 40,000 मतदारचं गाव आहे, 20-25 हजार मतदान आहे आमचं, शिवाय त्यात 4 गावं ती जोडलेले आहेत. ह्या प्रमाणात आम्ही जवळजवळ 75% ह्या सगळ्या गावात आहे आणि त्यामुळे विजय हा आमचा निश्चित आहे. हे तू काळ्या दगडावली रेग आहे, लक्षात ठेवा.